व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर एक साडी शिवून झाली आहे, ही जी आहे नऊवारीचं आहे आणि आता हे शिवायला घेतले तर ह्याचे प्लेट घालायचे, ती पूर्ण शिवून झाले. आज थोडंसं उघडलं आहे म्हणजे उजेड आहे, कामं करत करत हे सगळं चालू आहे माझं. तर हे असं कॉम्बिनेशन आहे, शिवल्यानंतर पूर्ण दाखवणार आहे. नऊवारीबद्दल बऱ्याचदा डाऊट आहे की सहावारीमध्ये बसते का, तर काष्टा जी लावणीसाठी ते वापरतात ती बसते. अशी शाही मस्तानी, ब्राह्मणी किंवा राजलक्ष्मी ही कुठलीच बसत नाही. 32 इंचाची ज्यांची असते त्यांना बसते. तर शिवते मी काम करत करत करत, म्हणजे बाकीचं पण इकडं तिकडं इकडं तिकडं आवरणं आहे आणि एका ठिकाणी जायचं आहे, तयारी पण करायची आहे. तर असं सगळं चालू आहे. हा कलर खूप छान दिसतो आहे. म्हणजे सुरुवातीला सगळ्यात आधी मी ही साडी पिंक आणि मला वाटतं जांभळा कलर इतक्या शिवल्या होत्या, इतक्या शिवल्या होत्या. नंतर मला कंटाळा आला होता, त्याच साड्या त्याच साड्या त्याच साड्या यायच्या, दुसऱ्या कुठल्या साड्या यायच्याच नाही शिवायला. आणि आता भरपूर व्हरायटी आहे पण ते तेच कलर रिपीट होते. चला हे शिवून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. इकडं डायरी आहे, त्याच्यात मला नोट करावं लागतं म्हणजे कोणाचे दिलेत, कोणाचे काय कसं ते सगळं, तर ते सगळं लक्ष देऊन हे करावं लागतं. आणि दुसरा तिकडं मशीनला धागा ओवलेला आहे कारण दुसरं ब्लाऊज पण शिवायचं आहे. तिकडे असं ठेवलं कटिंग कर आणि मला जांभळी येते. तिथे जाऊन आले आणि मी तशीच कामाला बसले. तर झोप यायला लागले, जांभळी येते मला, पण आता झोपून चालणार नाही, पटपट शिवायचं, काहीतरी थोडंसं खाऊन घेते. म्हणजे कसं काय झालं, काहीतरी दिसलं मला, अरे हां ते जो हा भांड्याचा रॅक आहे ना त्याचं उजेड दिसलं तर आरशासारखं दिसायला लागलं असं वाटलं. काहीतरी खाऊन घेते, नाहीतर काय खरं नाही. हे जे कर्ल हे आहेत ना, हे माझे ओरिजिनल केस असे आहेत, हे असे होतात. तर आज अशी स्टाईल केली होती थोडीशी मी. तर चालेल, काहीतरी खाऊन घेते, का आहे बघते. आता जेवणार तर नाही आहे, काय खाऊ. हां थांबा, मला सीताफळ खूप आवडतं आणि आणलेत मी छोटे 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 छोटे. एक मिनिट, कुठं ठेवू. असे हे खूप पिकलेत, म्हणजे एकदम जास्त हे झालं आहे. जे तोंड उघडलेत ते सीताफळ मी खाऊन घेते. म्हणजे कसं आहे 3-4 उघडलेत आता. आता दोनच खाते, बाकीचे नंतर खाते. बाबा खाऊन घेते, साडी शिवते, त्यानंतर मग साड्या डायरेक्ट दाखवणार आहे मी तुम्हाला. हे नाडीसाठी कट केले, म्हणजे ह्याचाच कपडा वापरते. कमरपट्टा ते मेन पार्ट आहे आणि हे प्लेट आहे. ते प्लेट असे व्यवस्थित पाहिजे तरच साडी व्यवस्थित होते. तर पटपट पटपट साडी शिवून घेते, असं सगळं चालतं. ह्याच्या कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे ऑलरेडी. रेड कलरचा धनश्रीचा शिवला आहे तो, तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये. तर आता शिवून घेते, शिवल्यानंतर पटकन दाखवायचं कारण दुसरेही कामं आहेत आणि आज मला काही करून हे शूट घ्यायचंच आहे ह्या साड्यांचं, कारण सगळ्या साड्या मी तशाच दिल्यात, कुठल्या साड्या मला शूट घ्यायला जमलंच नाही, नाहीतर मग नऊवारी दिसणारच नाहीत माझ्या चॅनलवरती, ज्याच्यासाठी मी म्हणजे नाव झालं आहे माझं नऊवाऱ्या साड्यामुळे, ज्याच्यामुळे हे झालं आहे, ज्याच्यामुळे मी म्हणजे त्याच्यामुळे मी फेमस आहे. नऊवारी स्टिचिंग सुरेखा म्हणले की नऊवारी हे येतं. तर असं थोडंसं वातावरण डल असल्यामुळं कुठं कंटाळा येत असेल, दसऱ्याचं पण काम सगळंच चाललं आहे, थकायला होतं आहे थोडंफार, कारण विचार करूनच की हे काम ते काम असं. ही साडी शिवून झाले का अशी झोप यायला लागली मला. खूप छान कलर दिसतोय, आता डमीला घालून दाखवते. नऊवारी साडी शिवून झाल्या दोन्ही पण, आधी ही दाखवते मी तुम्हाला. तर हे जे आहे ना, जशी साडीचा कलर आहे, बॉर्डर मिळता जुळताच आहे, थोडासा डार्क असा ग्रीन वाटतो थोडासा, ह्याच्यातून एवढं क्लिअर दिसत नाही आहे. बॅक कॅमेराने आपण पाहूया. तर खूप ह्या साडीला मागणी आहे, कारण ही शिवल्यानंतर बऱ्याचशा साड्या अशा माझ्याकडे ह्या साड्या पाहून आल्या होत्या. ह्याच्यामध्ये मला वाटतं रेड कलर, येलो कलर हे सगळे शिवले, पण हाही असा पाहिल्यानंतर थोडासा डल आणि हे वाटतो, पण इतका तो जेव्हा आपण ती नऊवारी शिवल्यानंतर नेसतो तेव्हा इतकी सुंदर दिसते ती, इतकी छान दिसते कलर कॉम्बिनेशन बुट्ट्या ते. तर तुम्ही साड्या निवडताना ह्या थोड्या लक्षात घेत जा की कुठला कलर हा थोडासा वेगळा. अशा साड्या आपल्याकडे नॉर्मली नसतात, म्हणजे आता ज्या फॅशनमध्ये आहेत त्याच्यात ही साडी वेगळी आहे, काठ पण ह्याचं थोडंसं पैठणी आणि थोडासा वेगळा असं मिक्स आहे. तर चालेल, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हा असा इतका सुंदर कलर दिसतोय, तो आपल्या ह्याच्या कॅमेराने दिसत नव्हता. हा बघा इतका सुंदर कलर आहे, एकदम छान दिसतोय. आणि ह्याच्या प्लेट ते पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि ह्याचे जे काठ आहेत ना, हे पैठणी आणि हे थोडंसं वेगळं असं आहे. आणि हा कलर थोडासा ह्याच्यात दोन शेड आहेत, तुम्ही पाहिलं तर लक्षात येते. असं केल्यावर असा निळा होतो आणि असा केल्यावर थोडासा हिरवा होतो. तर जो हा छटा आहे ना, हा छटा आहे तो याला आहे. आणि पदर पण खूप छान आहे. तर असा ह्याचा पदर आहे, भरगच्च भरलेला, तर खूप सुंदर दिसते. आणि शाई मस्तानीच आहे, ह्या साडीला जास्त मागणी आहे. पण हा कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतो. बघा पदर घेतल्यावर किती छान दिसते. आता वेगळा ब्लाऊज ह्याला हे केलं आहे, मॅचिंग तर दर एक साडीला होणार नाही. तर माझ्याकडे ज्या कुठल्या साड्या येतात मी त्याचे असे जेवढे जमेल तेवढे वेगळे असतील तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. ही साडी I think मला वाटतं गेल्या ह्याच्यामध्येच म्हणजे ह्याच वर्षामध्ये आले आणि ह्या साडीला खूप छान असा रिप्लाय आला आहे. माझ्याकडून पण बऱ्याच जणांनी ह्या साड्या बुक केल्या होत्या, जसं जसं बुक केले तसं तसं शिवून दिलेत.
तर साडी खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. डबल कास्ट आहे. आता मी त्याला उलट करणार नाही आहे, शूट घेताना करते, बघते आता शॉर्ट व्हिडिओचा शूट घेते. तुम्ही ह्याचं कार्ट पाहू शकता. कॉपर म्हणजे पदर कॉपर आणि थोडासा सिल्वर असा मिक्स आहे आणि ह्याला डबल कास्ट आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसते. फिरता कलर आहे, ग्रीन आणि ब्लू असा शेड. तर हा एक वेगळाच वाटतो. तर अशा आणि हे काठ पण सुंदर दिसते. आपल्याला वाटतं की काठ खूप असे साडीचे एकदम विरुद्ध असले तरच छान दिसतात, तर असं काही नाही आहे. तर काठ असे सुद्धा छान दिसतात. आता ही साडी काढते मी आधी, मग ती दाखवते. पटकन साडी काढून घेते आणि जशाच तशी घडी करते. फोन आला, एक मिनिट पाहते आधी. असं चालू असतं. आता कोण आलं आहे मला पण नाही माहिती. पार्सल असेल किंवा शिलाईसाठी कोणीतरी आलं असेल. पार्सल होतं तर ते घेतलं आणि OTP लागते त्यांना, ते OTP दिली. त्यांनी पदर खोचलाय तर तिथं मला हे व्हायला लागलं. हां, ही साडी सेट करते. शूटिंग घेणं पण का सोपं नाही आहे. पूर्ण हे करून मग हे केलेलं बरं वाटतं कधी कधी. तर पदर आपण क्रॉसनेस लावतो, ते एक लक्ष द्यायचं असतं. हे असा, त्याच्यानंतर हे असा. हा ही साडी पण खूप छान दिसते. इथं बॉर्डरच्या जवळ म्हणजे थोडंसं वर्क आहे, ह्याला मशीन वर्क आहे, म्हणजे जसं एम्ब्रॉयडरी असते तशी. आणि हे मिऱ्या तुम्ही पाहू शकता, एकदम छान बसले त्याच्या. इथं अडकले थोडीशी, खाली करते मी. तर एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे ह्या साडीचं. डार्क असल्यावर तर छानच दिसतात. आता ह्याचा पदर सेट करून घेते मी. थोडंसं असं घ्यावं लागेल. ओके, हे असं परत इकडे देऊन ह्याचा पदर ह्याला असं कवर करते. म्हणजे ते कलर कॉम्बिनेशन जे आहे ना, ते ब्लाऊजचं दिसलं की साडीचा लुक वेगळा वाटतो असं वाटतं मला कधी कधी. कारण ब्लाऊज मॅचिंग असलं तरच ते व्यवस्थित वाटतं. हे कसंही ब्लाऊज असेल आणि त्या साडीचं लुक जात असेल तर हे आपण आयडिया करू शकतो. थांबा थांबा जरा थांबा. हां, तर हा असा सेट झाला. तर खूप सुंदर दिसते ही तर साडी. पिंक आहे, हा तर कॉमन कलर आहे राणी कलरमध्ये, आणि मध्ये सगळ्या बुट्ट्या आहेत, बॉर्डर आहे आणि मोर आहे आणि जरीची बॉर्डर आहे ह्याची, जी ह्याची असते धाग्याची ह्याच्यामध्ये. तर खूप सुंदर कॉम्बिनेशन आणि हे एक अंगाला चापून चोपून बसते. आता मी जवळून दाखवते तुम्हाला ही साडी.
ही साडी इतकी सुंदर दिसते आणि हे नेहमी असतात हे कलर, तरीही नेहमी शिवल्यानंतर ही साडी दरवेळेस आवडते. सगळ्यात आधी मी ही साडी शिवली होती, हा कलर इतका सगळ्यांना आवडला होता आणि एकदम कॉटन सिल्क आहे, अंगाला असं चोपून बसते, ह्याच्यावरती इतकी एम्ब्रॉयडरी आहे आणि अशी हे बॉर्डरमध्ये हे सगळे मोर मोर आणि परत त्याच्यावरती असं वेल आहे, वेल मोरवरती बसले आणि हे एकदम तुम्ही पाहू शकता एकदम प्लेन आणि एकदम छान हे बसलेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 15 16 तर ह्या प्लेट येतातच. इतकी सुंदर दिसते कलर कॉम्बिनेशनमध्ये आणि ह्याच्यावरती विदाऊट ब्लाऊजच असतात शक्यतो नऊवारी जे देतात मला, आणि ते नंतर तुम्ही त्याचं मॅचिंग त्याचं काटबीट काढून लावल्यावर खूप सुंदर दिसते साडी. तर ही अशी साडी आहे. आज दोन्ही पण शिवले आणि आजच शूट घेतले, कंटिन्यू चालू होतं. हा जो तुम्हाला हा जो शाही मस्तानीचा हा जो लुक दिसतो ना तो खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे ते मिऱ्या एकदम व्यवस्थित बसल्या तर साडीचा लुक खूप छान येतो. तर अशी ओव्हरऑल ही साडी आहे. आपण ह्याचा पदर पाहूया. ह्याचा पदर असा आहे, एकदम सुंदर ह्याचा पदर आहे, दिसायला खूप छान दिसतोय कॉम्बिनेशन. आणि हा कलर बॉर्डरचा कलर सेम आहे, थोडासा फरक येत असतो पण बिलकुल आलेला नाही. आणि आतला कलर हे आणि ह्याला असे गोंडे आहेत. साडीचं ओव्हरऑल लुक खूप सुंदर आहे. थोडासा काष्टा ह्या बाजूला झाले मला वाटतं. नेसताना आम्ही डम्मीला, आमची डम्मी काय एवढी किती बारीक आहे, तिच्या एवढं बारीक कोणच नाही असं वाटतं. तर आता आला व्यवस्थित. तर आजच्या ह्या शिवलेल्या साड्या दोन्हीही दाखवून झाले तुम्हाला.
ह्या साड्यांची जी ऑर्डर होती ते नवरात्रीसाठी ह्या साड्या आहेत. बऱ्याचशा साड्यांची ऑर्डर आहे. जसं जसं शिवते तसे तसं दाखवावं लागले. आज खास ह्या दोन्ही साड्या दाखवले, पुढे जसे येतील तसं दाखवते. मध्ये थोडेसे सेम कलर होते म्हणून मी दाखवले नाही. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर माझा नंबर आहे 9422666530 वरती तुम्ही फोन करू शकता. आणि त्यानंतर शॉपमध्ये जाऊन तुम्हाला तिथं व्यवस्थित साड्या दाखवल्या जातील. त्यानंतर तुमचं बजेट हे तुम्हाला साडी पसंत पडल्यानंतर आणून शिवून मग ते तुम्हाला घरपोच भेटेल. ब्लाऊज हवं असेल तर ब्लाऊज पण शिवून देतो, पण घरी कुठल्याच माझ्याकडे साड्या नसतात. पण तुम्हाला एक 5-6 दिवस किंवा 7-8 दिवस आधी सांगा, म्हणजे त्या शॉपमध्ये ते सगळे कलर अवेलेबल असायला हवे. तिथं गेल्यानंतर मी साड्यांचं जे काही आहे ते दाखवल्यानंतर तुम्हाला जे आवडेल ते आवडेल तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुमच्याकडची साडी असेल तर कुरिअरने पाठवू शकता. साडी शिवून तुम्हाला घरपोच भेटेल. ब्राह्मणी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, मस्तानी बरेचसे आहेत त्याच्यामध्ये, छल्ला साडी, ते सगळ्या प्रकारच्या साड्या शिवून भेटतील. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.